हिवरखेड येथे अत्यंत उत्साहात बैलपोळा साजरा. उत्कृष्ट बैलजोडी सजावटीला रोख पारितोषिक. स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर कृषी मित्र परिवार व स्वर्गीय डॉक्टर तिडके स्मृती प्रतिष्ठानचे आयोजन. हिवरखेड येथे इतिहासकालीन देवळी शंकर संस्थानवर मोठ्या उत्साहात बैलपोळा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी तिडके परिवारातील सदस्यांद्वारे शंकर संस्थानमध्ये अभिषेक व महाआरती करून घाट घालण्यात आला. त्यानंतर पोळा फुटल्याचे जाहीर झाले. यावेळी प्रथमच गुढी व मानाच्या बैलांना वाजत गाजत आणण्यात आले. मंदिरावर आंब्याचे तोरण लावल्यानंतर परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी आपापले बैल तोरणाखाली घालून उभे केले. त्यानंतर पूजन केल्यानंतर बैलपोळा सोडण्यात आला. यावेळी बाळासाहेब नेरकर, संस्थापक माजी कृषी मंत्री, स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर कृषी मित्र परिवार व स्वर्गीय माजी आमदार डॉक्टर तिडके प्रतिष्ठानतर्फे बैलपोळ्यात बैलाची उत्कृष्ट सजावट व योग्य निखा राखणाऱ्या बैल मालकांचा सन्मान करण्यात आला. तसेच उत्कृष्ट सजावट करणाऱ्या बैलजोडीला बक्षिसाचे वितरण करण्यात आले. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात या ठिकाणी बैलपोळा साजरा करण्यात आला.